लक्ष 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 लक्ष.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जिल्ह्यातील 1,62,000 शेतकऱ्यांनी नोंदवला सहभाग. 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना नाव नोंदवण्याचं आवाहन. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नाशिक जिल्ह्यातील 1,62,089 शेतकऱ्यांनी आतापर्यंत सहभाग नोंदवला आहे. या योजनेत 31 जुलै 2025पर्यंत शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा, असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी केलं आहे. शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्ती, कीड व रोगामुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानीपासून संरक्षण व्हावं, यासाठी शासनाने खरीप हंगाम 2025 ते 2026 करता प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. या योजनेत नाशिक जिल्ह्यातून 22 जुलै 2025 अखेर 1,62,089 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे. जिल्ह्यातील काही भागात सध्या पावसामुळे मशागतीची व पेरणीची कामे खोळंबली आहेत. पेरणी झालेल्या भागात सततच्या पावसामुळे पीक नुकसानीची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी व्हावं, असे आवाहन करण्यात आलं आहे. सुधारित पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना शासनाने निर्गमित केल्या आहेत. या योजनेत ई पीक पाहणी व फार्मर ID अनिवार्य राहणार आहे. या योजनेत जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा. अधिक माहितीसाठी pmfby.government.in या संकेतस्थळाचा वापर करावा किंवा नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.